मुळात भाषेचा स्टुडंट असल्यामुळं भाषा ही तुमच्या मनातले विचार व्यक्त करण्याच्या आधी विचार असतो, नंतर भाषा असते. आता ह्यात तुमची भाषा मागची हे असं नाही, खरं ओरिजिनल सगळ्यात चांगली भाषा म्हणजे ग्रामीण भाषा, अस्सल भाषा, मातीतली भाषा जी तुमच्या बॉडी लँग्वेजनं जास्त दिसते ती खरी भाषा. नेमकं त्यालाच कमी लेखतात. त्यामुळं मला तो कॉन्फिडन्स होता की हे काय मुंबईचे आले तर ना, जुलवामध्ये ती भाषा होती ना, कुठं बासली पडायला गेली होतीस वगैरे असं करत बोलायचो ना, तर मला मुंबईला साहेब ते जर शब्द कळत नाही तर मी म्हटलं तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या अकलेचा प्रॉब्लेम आहे, कारण हे बरोबर असेच बोलतात हे शब्द. म्हणजे इथं हायफाय इंग्लिश किंवा हायफाय मराठी कुठली ह्याला प्रमाण म्हणायचं ती म्हणजे चांगली असं आहे का नाही. सगळ्यांनी सगळ्यांच्या भाषेबद्दल आदर ठेवला पाहिजे, समजलं तर समजून घेतलं पाहिजे. पण ग्रामीण, गावठी, घाट्या, घाट्यावरच्या हे शब्द ऐकल्यानंतर म्हटलं या की एकदा तुम्ही पण समोर, मग बघा कोण ताकदीचं आहे ते, आहे ना. पोहायला या, पळायला या, डोंगरावर या, इकडे या, बघू बरं कोण ताकदीचं लावते. तर त्यामुळे मुळात त्यांच्याबद्दल आपल्याला राग असण्याचं कारण नाही. ती कमीपणा देतात, परत परत कमीपणा गावातल्या लोकांना देतात ना, त्याचा राग आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या जागेवर राहावं, नम्र राहावं, सगळ्यांना आदर देऊन राहावं. आणि जी आपल्या आईची भाषा असते ती जगात ग्रेट भाषा असते, त्यानंतर बॉडी लँग्वेज असते, त्यानंतर इतर भाषा असतात. आणि सगळ्यांना भाषा ही जगावीच लागते. मी तेलुगूत गेलो तर मी सातारी तेलुगू बोलतो, तामिळमध्ये गेलो तर सातारी तामिळ बोलतो, कारण ते बोललो तर मी चांगला व्यक्त होऊ शकतो. तर व्यक्त करणारी भाषा असते ती खरी भाषा ना.